संपूर्ण खानदेशातील मानाचा समजला जाणारा खुनी गणपती तसेच हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या पुणे गणपतीच्या स्थापनेपूर्वी मिरवणुकीला विधिवत पूजा करून अत्यंत साध्या व पारंपरिक वाद्य टाळ मृदुंगाच्या गजरात या मानाच्या गणपतीला सुरुवात करण्यात आली. गेल्या 139 वर्षाची परंपरा लाभलेल्या गणपती हा मानाचा गणपती म्हणून देखील संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध आहे. 1905 साली लोकमान्य टिळकांचे शिष्य खांबोटे गुरुजी यांनी या गणेश उत्सवाची सुरुवात करण्यात आली होती.
मानाचा सार्वजनिक श्री खुन्या गणपती यांची आज 165 वर्षापासून परंपरा चालू आहे आणि ही परंपरा सालाबादाप्रमाणे जुन्या धुळ्यातील भोई गल्ली या ठिकाणी त्याची यापूर्वी स्थापना झालेली आहे. अत्यंत अशा साध्या मिरवणूकमध्ये महाराष्ट्रामध्ये गाजलेला हा मानाचा खुन्या गणपती यांची लौकिक आहे आणि यांची कुठल्याही डीजे, कुठलीही वाजंत्री अत्यंत अगदी साध्या पद्धतीने तार मृदुंगाने त्याचे या ठिकाणी स्थापनासाठी सुरुवात होत आहे आणि या सार्वजनिक पुण्या गणपतीसाठी सर्व धुळ्यातील, जुन्या धुळ्यातील भाविक लोक मोठे सक्रिय असतात आणि आम्ही त्यांचे मोठ्या आनंदाने साजरा करीत आहे. एवढे दोन शब्द बोलून.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.